नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा एल्गार, पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मूर्तीजापूरमध्ये ठिय्या आंदोलन. मूर्तीजापूर, अकोला, प्रतिनिधी विलास सावळे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई न मिळाल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आता प्रशासनाविरोधात दंड थोपटले आहेत. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी येत्या तीस तारखेला मूर्तिजापूर तहसील कार्यालयासमोर जोरदार ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. हातगाव, निंबा, कुरुम, जामठी या महसूल मंडळांतील अनेक शेतकरी अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित राहिले आहेत. याच अन्यायाच्या विरोधात शेतकऱ्यांनी एकवटून आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी हे आंदोलन होणार असल्याने प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. प्रगती शेतकरी मंचचे राजूभाऊ वानखडे यांनी ही माहिती दिली आहे. यावेळी नंदकिशोर, कुंदन नाईक नवरे, प्रफुल मालदिवे, बाळू तेलमोरे, सुरेश बर्डे, रोशन शिले, विनोद इंगळे, अशोक तेलमोरे, पुष्पराज ठाकरे, उमेश चव्हाण, महादेव काळे यांच्यासह मंडुरा, जामठी, गोलखेडी, हातगाव, किनखेड येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिवृष्टीच्या मदतीसाठी तीस तारखेला आपण तहसील समोर ठिय्या आंदोलन अ, करणार आहात, याबाबत आपण काय माहिती द्याल?
माहिती अशी आहे की बा आम्ही गेल्या चार महिन्यापासून आमची जे कागदोपत्री कारवाई आहे ती पूर्ण झाली आहे. आता जिल्हाधिकाऱ्यामार्फत, कमिशनर साहेबामार्फत जो प्रस्ताव मुंबईपर्यंत गेला आहे मंत्रालयात, त्या मंत्रालयातून त्याला मंजुरात घेऊन या शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत पदरात पाडून घ्यायची आहे. परंतु आम्ही पालकमंत्र्यांना पण निवेदन दिलं आहे, पण अजूनपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आले नाही. त्यामुळे आम्ही अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मूर्तिजापूर तालुक्यातील निंबा, हातगाव, जामठी, कुरुम या सर्कलमधील पंच्याहत्तर गावाचे शेतकरी यांच्या मदतसाठी आम्ही दिनांक तीस सोमवार रोजी तहसील कार्यालयावर बारा वाजतापासून आम्ही सर्व शेतकरी लोक ठिय्या आंदोलनासाठी बसणार आहोत. या शेतकऱ्यांनी जर तयारी ठेवली किंवा प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांनी एक एक दिवस जर बसायचा दिवस घेतला तर आम्ही अधिवेशन काळात पूर्ण वेळ मूर्तिजापूर तालुक्याच्या तहसीलवर ठिय्या आंदोलन करू, जेणेकरून आम्हाला अतिवृष्टीची मदत तात्काळ आमच्या खात्यात जमा करणार शासन. यासाठी आम्ही आजची एक नियोजन सभा घेऊन माननीय एस डी ओ साहेबांना निवेदन देऊन तीस तारीख रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व वंचित शेतकरी अतिवृष्टीचे तीस तारखेला ह्याच्यात आपला ठिय्या आंदोलनासाठी तहसील कार्यालयावर बसणार आहे. याची महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दखल घेऊन, तसेच आज कर्जमाफी संदर्भात आम्ही किसान ब्रिगेडच्या तिसऱ्या टप्प्यातील फॉर्म भरण्याकरता शेतकऱ्यांनी आज भरपूर गर्दी करून फॉर्म भरले आहे व आज येणाऱ्या काळात आम्ही जनमंच, किसान ब्रिगेड या सर्व संघटना सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करून आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी पदरात पाडून घेणार आहोत, याची शासनाने दखल घ्यावी.
प्रशासनाची भूमिका काय राहते आणि शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होतात का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.